सिनेसृष्टीतून एक काळीज पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. अभिनेत्री आणि तिच्या बहिणीचा 48 तासांच्या अंतरानं निधन झालं आहे. गेल्या काही महिन्यांपासून अभिनेत्री सर्व्हिकल कॅन्सरशी लढा देत होती. अखेर तिची प्राणज्योत मालवली आहे. तर तिच्या बहिणीला कावीळ झाली होती, त्यामुळं तिचं निधन झालं. अभिनेत्री डॉली सोही असं या निधन झालेल्या अभिनेत्रीचं नाव आहे. डॉली सोही हिची बहीण अमनदीप सोही हिचं काही तासांपूर्वी निधन झालं होतं. त्यानंतर काही तासांतच डॉली हिचं निधन झाल्याचं वृत्त तिच्या भावानं दिलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार झनक मालिका फेम अभिनेत्री डॉली सोही हिचं शुक्रवारी सकाळी निधन झालं, तर तिच्या बहिणीचं काही तासांपूर्वी गुरुवारी रात्री निधन झालं होतं. अमनदीप आणि डॉली यांच्या निधनानंतर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आमची लाडकी डॉली आज पहाटे आम्हाला सोडून गेली, आम्हाला धक्का बसलाय. आज दुपारी तिच्यावर अंत्यसंस्कार केले जातील अशी माहिती डॉलीच्या कुटुंबियांनी दिली आहे. बहिणीच्या निधनानंतर डॉलीला धक्का बसलाय. तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्यानंतर तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर तिच्या तब्येतीत सुधारणा झाली होती, मात्र तिची प्राणज्योत मालवली. कॅन्सरचं निदान झाल्यानंतरही डॉलीनं मालिकेत काम करणं सोडलं नव्हतं. उपचारांसोबत ती काम देखील सांभाळत होती, पण तब्येत खालावल्यानं तिनं काही आठवड्यांपूर्वीच मालिका सोडली होती. डॉली आणि अमनदीप यांच्या निधनानंतर चाहत्यांनाही धक्का बसलाय. नेटकऱ्यांनी शोक व्यक्त करत दोघींनाही श्रद्धांजली वाहिली आहे.